नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार 200 रुपयांची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार 200ची तेजी. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार 200ची तेजी व ही तेजी देशांतर्गत बाजारात अमेरिकेमुळे का येणार, कधी येणार आणि या तेजीमध्ये अखेरी सोयाबीनचा बाजार भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी आपण शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार 200ची तेजी. पण असं काय घडलंय मित्रांनो अमेरिकेत की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात अमेरिकेमुळे सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार 200ची तेजी आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात 200ची तेजी का येणार, कधी येणार आणि कशी येणार आणि सोयाबीनचा बाजारभाव हा या 200च्या तेजीमुळे कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या प्रश्नाचं घेऊयात मित्रांनो आता या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. अमेरिकेमध्ये जी आवक आहे सोयाबीनची ही कधीपासून सुरू होणार? तर ही आवक सुरू होणार आहे 15 सप्टेंबरपासून. USDAनं अगोदर डिक्लेअर केले की अमेरिकेतील उत्पादन जे ते 90 लाख टनांनी वाढणार आणि ते 1250 लाख टनांपर्यंत पोहोचणार. या असणाऱ्या घोषणेमुळे आपल्याला जागतिक बाजारात पडसाद उमटताना दिसले आणि बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये $9.30 प्रति बुशेल्सपर्यंत घसरला, जी 15 दिवसापूर्वीची 4 वर्षातील निचांकी स्थिती होती. पण तिथून बाजारभाव पुन्हा सुधारला. आता होऊन होऊन काय होणार, अमेरिकेतील उत्पादन जेवढं सांगितले तेवढं होईल किंवा त्यापेक्षा कमी होईल. म्हणजे बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती आहे आणि यामुळे 15 सप्टेंबर नंतर जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो आपल्याला या ठिकाणी 200 रुपयांनी वधारताना दिसेल देशांतर्गत बाजारात. पण यामागचं कारण काय? अमेरिका. कारण अमेरिकेत 15 सप्टेंबर नंतर जो बाजारभाव आहे तो बाजारभाव या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला $10.50 प्रति बुशेल्स आणि त्यानंतर $11 प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसेल. एक तर अमेरिकेमुळे ही गोष्ट होणार आणि दुसरीकडे ब्राझीलमध्ये जे मित्रांनो तर पेरणीची आकडेवारी काही स्पष्ट येत नाही. म्हणजे ब्राझीलमध्ये जर उत्पादनात घट झाली, जी कशावरून या ठिकाणी आपल्याला दिसू शकते की पेरणी घसरली, पेरणी घसरली की या ठिकाणी लक्षात घ्या आपल्याला या ठिकाणी तेजी दिसणार आणि यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचं रिफ्लेक्शन कुठेतरी देशांतर्गत बाजारात दिसणार आणि यामुळे अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात आता 100% येणार 200ची तेजी. मग या 200च्या तेजीमध्ये जो बाजारभाव आहे तो कुठून कुठपर्यंत पोहोचणार? तर लक्षात घ्या, अमेरिकेमध्ये जे आहे ती स्थिती तर त्याच्यामुळे सीबॉटवर भाव वाढणार आणि याच्यामुळे देशांतर्गत भाव वाढणार. पण देशात सध्या भाव काय चालू आहे? देशात सध्या सोयाबीनचा बाजारभाव 4100 ते 4400च्या दरम्यान आहे. काही बाजार समितीत 4000 ते 4400च्या दरम्यान आहे. तर तुम्हाला सांगतो, अनुकूल परिस्थितीमुळे 200 तेजी आली की बाजारभाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की अमेरिकेमुळे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी 100% येणार, ही तेजी सप्टेंबर महिन्यात दिसणार आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 200 रुपयांनी वाढून जर बाजारभाव पातळी 4500 पार गेली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. तुमचं म्हणणं असेल सर सप्टेंबर महिन्यात बाजारभाव वाढून आमचा काय फायदा? पण लक्षात घ्या, सप्टेंबर महिन्यात आपलं जरी सोयाबीन मार्केटमध्ये येणार नसलं तरी सप्टेंबर महिन्यातील असणारी बाजारभावाची दशा आणि दिशा ऑक्टोबर महिन्यात नवीन हंगामात येणाऱ्या सोयाबीनच्या बाजारभावाची दिशा निश्चित करू शकते. म्हणून मित्रांनो, सप्टेंबर महिन्यातील ही तेजी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे.
तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचला हे आपण बघितलं. भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.